आमचे सहकारी व माझ्या जिल्हा परिषद गणातले आमचे मित्र कैलासवासी रमेश सर, फार वर्षाचे संबंध सरांबरोबर होते आणि गेल्या 4-5 वर्षात ऋषीबरोबर पण सरांबरोबर संबंध आले. परंतु ही घटना इतकी अचानक झाली आहे की अजून सर आपल्यात नाही असं मला तर वैयक्तिक जाणीव होत आहे. 8 दिवस पूर्वीच आमचं फोनवर बोलणं झालं, भेटायचं ठरलं होतं. सर म्हटले मी नागपूरला चाललो होतो, ते नातीला आणायचा, आणि तेव्हाच आमचं बोलणं झालं तेव्हा की काहीतरी मशीन पण तुम्ही तर त्या भागात लावलं होतं असं सर सांगत होते. आणि अचानकच आपल्याला निरोप येतोय की सर आपल्यात नाही. याच्या मागचं पण असं की सर आजारी आहेत, सर काय तर त्रास झाला आहे, असं पण कधी घडलं नव्हतं. आणि गेल्या 5 वर्षात जसं सर ग्रामपंचायतनं निवडून आले आणि ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच झाले तेव्हापासून अजून आम्ही आमचे संबंध वाढले, का एकाच भागातले आम्ही असल्यामुळे. आणि सरांचा स्वभाव म्हणजे सगळ्यांबरोबर मिक्सअप व्हायचा, कुठलाही कार्यक्रम असला तरी हजेरी लावायची. सरांना असं काही स्वतः जाऊन आमंत्रण द्यायला लागायचं नाही, फोनवर निरोप गेला तरी सर म्हणणार की येतो मी असलो तर बरोबर. आणि राजकारणाचा फार आवड सरांना. सरांच्या भरपूर गोष्टी आपण आज बोलू शकतोय. सरांनी बऱ्याचशा याच्यात काम केलं आहे. मला वाटते रेल्वेच्या सल्लागार कमिटीमध्ये होते, मराठा पत्रकार ह्याच्या कमिटीमध्ये होते, अजून असे एक 4-5 कमिटीवर सरांना काम करायची संधी मिळाली. खरं म्हणजे सरांचं घेण्यासारखं एकच होतं की त्यांच्या डोक्यात समाज किंवा कुठला एक घटक असा नव्हता. मी माझ्याकरता त्यांच्याकरता हा सर्व समाज एक आणि मी सर्वांचा, ही सरांची खरी भूमिका नेहमी माझ्या डोळ्यापुढे यायची आणि हीच भूमिका मी ऋषी पुढं आयुष्य जावा याच भूमिकेतनं सरांना ज्या समाजाने प्रेम दिलं आहे त्याच पद्धतीने तुमच्याबरोबर पण राहील. मला माहीत आहे हे आजचं संकट तुमच्या पुढं, तुमच्या कुटुंबापुढं फार अवघड संकट आहे की अचानक आपल्या डोळ्यासमोर आपण सर्व एका खोलीत असताना तो माणूस कोसळणं आणि आपण त्याला दवाखान्यात नेस तोपर्यंत आपल्याला तिथं कळते की ते आपल्याबरोबर नाही आहे. ही एक फार मोठी घटना, शॉकची घटना म्हटलं तरी आपल्या कुटुंबाला आहे. एखादा कुटुंबातला आजारी असला आणि जेव्हा तो जातो तेव्हा आपलं मन तयार होते की हे व्यक्ती आजारी आहे आणि आपण कधी तर असं घटना होणार आहे. परंतु जे कोण जन्माला येते त्याला जायला लागते, ही निसर्गाची नियम आहे. आणि मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, तुमची आता तुमच्यावर घराची जबाबदारी आहे, तुम्हाला परमेश्वर ताकद देऊ दे, शक्ती देऊ दे आणि आपण या संकटातनं बाहेर पडून आपलं जीवन सांभाळून आपलं आयुष्य, पुढचं आयुष्य सरांच्या तत्वांवर, सरांनी जे आपल्याकरता मागं सोडले विचार, त्या विचारांना आपण चालावं ही मी आपल्याला विनंती करतो आणि माझी श्रद्धांजली संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.